नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई हमाल या पदासाठी अर्ज भरलेला असेल आणि तुमची एक्झाम जर 5 मेला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मुंबई उच्च न्यायालयामध्ये मार्च 2023मध्ये एकूण 132 जागेसाठी शिपाई व हमाल या पदाची भरती निघालेली होती आणि यामध्ये जवळपास लाखो विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले असून यापैकी फक्त 3388 विद्यार्थी परीक्षेला पात्र करण्यात आलेले आहे. तर आता तुमची जी एक्झाम आहे 5 मेला होणार आहे आणि याचे प्रवेशपत्र पण आलेले आहे. तर अगोदर आपण पाहणार आहोत की प्रवेशपत्र जे आहे हे तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, bombayhighcourt.nic.in ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईट ओपन करायची आणि या ठिकाणी जे तुम्हाला रिक्रुटमेंट दिसत आहे, ठीक आहे, त्या रिक्रुटमेंटवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर वरच तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे post of peon Hamal of the establish of high court Bombay. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वात खाली यावं लागेल. ठीक आहे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं. तर या ठिकाणी तुम्हाला ते ऑप्शन उपलब्ध करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ऑनलाईन ॲडमिट कार्ड. तर 3324 विद्यार्थी या ठिकाणी एक्झाम देणार आहे 132 जागेसाठी. ठीक आहे, ऑनलाईन ॲडमिट कार्डवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर या ठिकाणी ऑनलाईन ॲडमिट कार्ड यावर क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला 4 ऑप्शन उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, जर तुमचा रजिस्ट्रेशन ID तुम्हाला जर माहीत नसेल तर यावर तुम्हाला क्लिक करून आपला रजिस्ट्रेशन ID प्राप्त करू शकता. नंतर तुमच्याकडे जर प्रिंट वगैरे नसेल ॲप्लिकेशनची तर तुम्ही आताच काढून घ्यायची, नसेल तर प्रिंट आताच काढून घ्या, नंतर तुम्हाला ते प्रिंट मागू शकते. असेल तर काही गरज नाही काढायची, पण नसेल तर या प्रिंटवर क्लिक करून आपलं प्रिंट काढून घ्यायची. शेवटचं ऑप्शन आहे प्रिंट ॲडमिट कार्ड. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ॲडमिट कार्ड काढावं लागेल. हे ॲडमिट कार्ड तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता बघा, या प्रिंट ॲडमिट कार्डवर क्लिक करायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता online recruitment for the post of peon Hamal print admit card. ठीक आहे, तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला काहीच करायचं नाही, तुमचा जो रजिस्ट्रेशन ID आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. प्रिंटवर तुम्हाला हा रजिस्ट्रेशन ID मिळून जाईल किंवा जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला होता तेव्हा तुम्हाला ईमेल आलेला असेल त्यावर पण तुम्हाला रजिस्ट्रेशन ID मिळून जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकावं लागेल. या ठिकाणी लक्षात ठेवा, जे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना डेट ऑफ टाकलेली होती तेच तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. आणि मित्रांनो, डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर कॅप्चा दिलेला आहे, त्या कॅप्चा अशाच्या असाच तुम्हाला या ठिकाणी टाकायचा. ठीक आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्पेस द्यायचं नाही, जसा या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे हाच तुम्हाला खाली टाकायचा आहे. हे जे या ठिकाणी दिले आहे सिक्युरिटी कोड म्हणून, हा तो कॅप्चा या सिक्युरिटी कोडमध्ये टाकावा लागेल.
आणि या ठिकाणी तुम्हाला जनरेटचं ऑप्शन येणार आहे, जनरेट करून टाकायचं आणि तुमचं ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध केल्या जाणार आहे. मित्रांनो, ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्यानंतर दिलेल्या वेळेच्या 1 तास अगोदर सेंटरवर चाललं जायचं. लक्षात ठेवायचं, वेळेवर जायचं नाही, 1 तास अगोदर सेंटरवर जायचं. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही आपलं ओळखपत्र म्हणून तुमचे आधार कार्ड ओरिजिनल किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड, चारपैकी कुठला आपला आयडेंटिटी प्रूफ सोबत घेऊन जाऊ शकता. चारपैकी तुम्हाला एक नेता येणार आहे. आणि ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांच्या नावामध्ये जर बदल असेल तर त्यांनी आपलं ओरिजिनल विवाह नोंदणी प्रमाणपत्र पण सोबत घेऊन जायचं. ठीक आहे, ID proof पण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि ती झेरॉक्सची एक प्रत सोबत ठेवायची. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.